नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माही मात्र रमाला घडलेला सगळा प्रकार सांगू लागते की अक्षयने जगण्याची उमेद सोडली होते, त्यामुळे क्यूट आंटीने मला त्या घरात आणलं, त्यानंतर मला ट्रेनिंग दिली की रमा कशी होती आणि हे सगळं फक्त तुझ्या अक्षयसाठी करण्यात आलं. आणि तेवढ्यात मात्र अक्षयचा फोन येतो आणि अक्षयशी बोलणार का असं ती विचारते, तेव्हा मात्र कोणीतरी येत आहे असं आता रमा म्हणते आणि तिथे वरती मात्र नील चढत असतो. दुसरीकडे मात्र आता माही फोन उचलत नाही म्हणून अक्षय आता टेन्शनमध्ये येतो, ती का फोन उचलत नाही. तेव्हा आता सीमा आणि आई आजी विषय टाळतात, अरे तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केलंय ना, मग तुला कसं सांगणार, त्यामुळे ती तुला सांगत नाही आणि आम्हाला सांगितलं आहे. आणि त्यानंतर मात्र आता तो म्हणतो म्हणून काही दिवसभर मी असंच टेन्शनमध्ये फिरायचं का, साधा फोन पण घेत नाहीये ती माझा, असं म्हणून तो आता नाराज होतो आणि रूममध्ये निघून जातो. इकडे मात्र आता सीमा म्हणते बरं झालं तुम्ही सावरून घेतलं, पण मला तर फार टेन्शन आलं होतं. पण आई आजी म्हणता पण मला खात्री आहे माही आपल्याला दगा देणार नाही, तिच्या सावत्र आईने काहीतरी प्रॉब्लेम केला असेल म्हणून ती गेली असेल तिथे, पण आपण तिथे अभिला पाठवू आणि लक्ष ठेवायला लावू. दुसरीकडे अक्षय मनाशी म्हणतो मला खात्री वाटते आहे की नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवण्यात येत आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता माही मात्र नील आणि देविकाला म्हणत असते की मी माझी प्रॉपर्टी तुमच्या नावावर करायला तयार आहे, पण माझी एकच अट आहे, तुम्ही रमाला अक्षयला भेटू द्यायचं आहे आणि ती भेटल्यावरच मी पेपरवर साईन करेल. आणि त्यावर मात्र आता नील आणि देविका विचार करू लागतात. दुसरीकडे मात्र आता साई आणि काकांच्या हे लक्षात येतं की माही आणि रमा या दोन वेगवेगळ्या मुली आहे, त्यामुळे आता अक्षयला सांगण्यासाठी ते दोघं तिथे येतात. तेव्हा अक्षय विचारतो तुम्ही दोघं एकमेकांना ओळखतात का, तर आता मात्र काका म्हणतात ते जास्त महत्त्वाचं नाहीये, आम्ही तुम्हाला एक खूप मोठं सिक्रेट सांगायला आलेलो आहेत. आणि हे ऐकून मात्र आता अक्षयला खूपच मोठं आश्चर्य वाटत असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.